नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित द्वितीय सत्रासाठी नमुना प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. त्याच अभ्यासक्रमावरती त्याच स्वरूपाची प्रश्नपत्रिका द्वितीय सत्रासाठी असू शकते, म्हणून सरावासाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. काही प्रश्न या प्रश्नपत्रिकेत आपण सोडवलेले आहेत. प्रश्न पाचवा आपण सोडवणार आहोत. खालील प्रश्न सोडवा कोणते तीन चार गुणांचा एक प्रश्न आहे. बारा गुणासाठी एका जिल्हा परिषद शाळेतील पाचवी ते आठवीमधील मुलांची व मुलींची संख्या खालील सारणी दिली आहे. यावरून विभाजित स्तंभालेख काढा. वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी घ्या म्हटलेलं आहे. पाचवीची मुलं चौतीस, मुली सतरा आहेत. म्हणजे एकूण या ठिकाणी मुले आणि मुली मिळून सात आणि चार अकरा, तीन एक चार आणि एक पाच एक्कावन्न आहेत. सहावीतली सव्वीस मुलं आणि मुली चौदा, सव्वीस आणि चौदा चाळीस आहेत. सातवीतली मुले एकवीस आणि मुली चौदा, एकूण पस्तीस आहेत. आठवीतली मुले पंचवीस आणि मुली वीस, पंचेचाळीस आहेत. या माहितीचा विभाजित स्तंभालेख काढताना एकूण विद्यार्थी मुले आणि मुलींचा एकूण स्तंभ करणं गरजेचं आहे. चौतीस सतरा एक्कावन्न, सव्वीस चौदा चाळीस, एकवीस चौदा पस्तीस आणि पंचवीस वीस पंचेचाळीस अशा पद्धतीनं या ठिकाणी वाय अक्षावरती एक एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी घेतलेत. त्यामुळे वाय अक्षावरती दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर हे विद्यार्थी संख्या आहे. एक्स अक्षावरती या ठिकाणी इयत्ता घेतलेली आहे. पाचवीतले आपण या ठिकाणी एक्कावन्न विद्यार्थी पाहिले. एक्कावन्नमध्ये या ठिकाणी मुले चौतीस आहेत, म्हणून या ठिकाणी म्हणून दहा, वीस, तीस आणि चार, तीस नंतर चार घरं म्हणजे शून्य ते दहापर्यंत दहा आहे, म्हणजे एका मिलीमीटरला एक आहे. त्यामुळं तीस आणि चार चौतीस आणि उर्वरित या ठिकाणी सोळा, या ठिकाणी सतरा मुली आहेत. ओके, अशा तिरप्या रेषा आहेत त्या मुलांच्यासाठी आहेत आणि अशा तिरप्या रेषा आहेत त्या मुलींच्यासाठी आहेत, इथं नमूद केलेलं आहे. सहावीमध्ये एकूण सव्वीस मुलं आहेत, त्यामुळं पंचवीस तीस आणि वीसच्यामध्ये बरोबर पंचवीस आणि एक मिलीमीटर जादा म्हणजे सव्वीस, उर्वरित चौदा या ठिकाणी जे आहेत ते मुली आहेत आणि सव्वीस मुलं. त्यानंतर सातव्या इयत्तेमध्ये एकवीस मुलं आहेत आणि उर्वरित मुली चौदा आहेत, म्हणजे चार आणि एक पाच, दोन एक तीन, पस्तीसवरती या ठिकाणी इथं हा उभा स्तंभ घेतलेला आहे, त्याचं विभाजन केले. मुले आणि मुलांच्यामध्ये विभाजन केल्यामुळे त्याला विभाजित स्तंभालेख आपण म्हणतोय. एकवीस या ठिकाणी वीस आणि एक मिली, एकवीस या ठिकाणी मुले आहेत आणि उर्वरित मुली आहेत. त्यानंतर आठव्या इयत्तेसाठी पंचवीस मुले आहेत आणि मुली वीस, वीस आणि पंचवीस, पंचेचाळीसवरती हा स्तंभ नेलेला आहे. पाच चाळीस आणि पन्नासच्या मध्ये बरोबर पंचेचाळीस आणि मग त्याचे विभाजन केले. पंचवीस या ठिकाणी मुले आहेत, दहा वीस आणि बरोबर वीस आणि तीसच्या मध्ये पाच पंचवीस अशा तिरप्या रेषा आहेत त्या मुलांच्या साईड आहेत, पलीकडे खाल्लेल्या रेषा आहेत त्या मुलींच्या साईड आहेत. अशा पद्धतीने विभाजित स्तंभालेख आपण ही पूर्ण करा आणि त्याचा सराव हे करा. दुसरा प्रश्न आहे, रचनाने एक स्कूटर दोन हजार पंधरामध्ये साठ हजार रुपयास विकत घेतली. घसाऱ्याचा दर दसादशी वीस असल्यास दोन वर्षानंतर त्या स्कूटरची किंमत किती होईल? या ठिकाणी राशीचं सूत्र वापरायचं. ए बरोबर पी कंसात एक अधिक म्हणजे वजा, का तर घसारा आहे, झीज आहे म्हणून वजा, कंसाचा एन. आता पी या ठिकाणी किंमत आहे स्कूटरची साठ हजार रुपये, साठ हजार रुपये. घसाऱ्याचा दर आहे वीस, दसा दसे वीस, आर वीस, ओके. आणि एन दोन वर्षानंतर त्याची किंमत विचारल्या, बरोबर दोन वर्षे, ओके. म्हणून सूत्रामध्ये या किमतींचा वापर करायचा. ए बरोबर पी साठ हजार एक वजा आर वीस भागिले शंभर कंसाचा वर्ग, साठ हजार कंसामध्ये शंभर एके शंभर तिरकस गुणाकार छेद सारखा नाही ना, दोन अपूर्णांकांची वजाबाकी आहे, शंभर एके शंभर वीस एकवीस, शंभरमधनं वीस गेले ऐंशी, म्हणजे ऐंशी भागिले शंभर, ऐंशी भागिले शंभर दोन वेळा वर्ग असल्यामुळं एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, त्यामुळं आठे आठे चौसष्ट गुणिले सहा, साई चौक चोवीस, साई चौक चोवीसला चार चार दोन, साई सात छत्तीस आणि दोन अडतीस आणि या दोन शून्य, अडतीस हजार चारशे रुपये. स्कूटरची दोन वर्षानंतर किंमत अडतीस हजार चारशे रुपये असेल किंवा होईल.
ओके, त्यानंतर समीकरण सोडवायचं आहे. वाय वजा चार छेद तीन अधिक तीन वाय बरोबर चार. वाय वजा चार छेद तीन अधिक तीन वाय बरोबर चार. इथं छेद सारखा नाही, डाव्या बाजूला तिरकस गुणाकार वाय वजा छे वाय वजा चार छेद तीन अधिक तीन वाय छेद एक, तिरकस गुणाकार वाय वजा चार एक वाय वजा चार अधिक तीन त्रिक नऊ वाय भागिले छेदांचा गुणाकार तीन एक तीन बरोबर चार. नऊ वाय आणि एक वाय, नऊ वाय आणि एक वाय दहा वाय वजा चार बरोबर भागिले तीन आहे, ते चारला गुणिले चार चौकून बारा, म्हणून चिन्ह करायचं पाठीमागं. दहा वाय बरोबर वजा चार पलीकडे गेले बारा अधिक चार, दहा वाय बरोबर सोळा, वाय बरोबर सोळा छेद हे दहा पलीकडे जाऊन भागिले होणार. वाय बरोबर या ठिकाणी बे आठ सोळा आणि बे पंचे दहा, आठ छेद पाच. ओके, पुढचा प्रश्न आहे, वृत्तचित्तीच्या पायाची त्रिज्या दोन पॉईंट आठ सेमी आणि उंची पाच पॉईंट पाच सेमी आहे तर काढा वक्र पृष्ठफळ. वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ अगदी बरोबर दोन पाय आर एच. वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ बरोबर दोन पाय आर एच. दोन पायची किंमत या ठिकाणी बावीस छेद सात, त्रिज्या दिलेली आहे दोन पॉईंट आठ आणि गुणिले एच उंची पाच पॉईंट पाच दिलेली आहे. ओके, किमती घातली त्यामुळं सातनं अठ्ठावीसला भाग दोन पॉईंट आठला भागायचं, दोनला भाग जात नाही म्हणून शून्य, अठ्ठावीसला सात चौक अठ्ठावीस, त्यामुळं बावीस दुनी चव्वेचाळीस, चव्वेचाळीस गुणिले चारनं पंचावन्नला दशांश चिन्ह द्या, पाच पॉईंट पाचला गुणायचे पॉईंट चारनं चारा पंचे वीसला शून्य हातचे दोन, चारा पंचे वीस आणि दोन बावीस, दशांश चिन्ह एक दोन तिसऱ्या ठिकाणी दोन पॉईंट वीस, बावीस न गुणूया बावीस चौक चव्वेचाळीसला बावीस चौक अठ्ठ्याऐंशीला आठ हातचे आले आठ, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि आठ शहाण्णव आणि हे शून्य दिले दशांश चिन्ह एक दोन तिसऱ्या ठिकाणी शहाण्णव पॉईंट ऐंशी, म्हणजेच वक्र पृष्ठफळ चव्वेचाळीसला दोन पॉईंट दोन दोन पॉईंट वीसनं गुणायचं आहे, दशांश चिन्ह नंतर दिलं आपण बावीसनं गुणलं बावीस चौक अठ्ठ्याऐंशीला आठ हातचे आले चार, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आठ शहाण्णव, हे शून्य दिलं. ओके, त्यामुळं तिसऱ्या ठिकाणी दशांश चिन्ह शहाण्णव पॉईंट आठ वक्र पृष्ठफळ शहाण्णव पॉईंट आठ चौ सेमी. ओके, आता वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ विचारल्या, वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ सूत्र दोन पाय आर कंसात आर अधिक एच, अगदी बरोबर. दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर आहे दोन पॉईंट आठ कंसात दोन पॉईंट आठ अधिक पाच पॉईंट पाच उंची आहे. ओके, पाच पॉईंट पाच उंची, आरची किंमत दोन पॉईंट आठ आणि अधिक एचची किंमत पाच पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच सात न अठ्ठावीसला बावीस दोन्ही चव्वेचाळीस गुणिले सात. आत्ता पाहिलं आपण दोन पॉईंट आठला सातनं भागल्यानंतर शून्य पॉईंट चार येते, गुणिले बेरीज दोन पॉईंट आठ आणि पाच पॉईंट पाच, आठ आणि पाच तेराला तीन हाच्याला एक, पाच दोन सात आणि एक आठ, आठ पॉईंट तीन. ओके, चव्वेचाळीसनं शून्य पॉईंट चारला चार चौक सोळाला सहा हाच्याला एक, चव्वेचाळीसनं शून्य पॉईंट चारला चार चौक सोळाला सहा हाच्याला एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, सतरा पॉईंट सहा गुणिले आठ पॉईंट तीन. दशांश चिन्ह विचारात न घेता एकशे शहात्तर गुणिले त्र्याऐंशी गुणाकार करूया. तीन संघ अठराला आठ हाच्याला एक, तीन सत्ते एकवीस एक बावीसला दोन हाच्याले दोन, तीन एक तीन दोन पाच, इथं फुले आठ संघ अठ्ठेचाळीसला आठ हाच्याले चार, आठ साती छप्पन आणि चार साठला शून्य हाच्याले सहा, आठ एक आठ आणि सहा चौदा, हे आठ आठ दोन दहा, पाच आणि एक सहा, चौदा सहाशे आठ, चौदा सहाशे आठ. दशांश चिन्ह एक दोन तिसऱ्या ठिकाणी म्हणजे एकशे सेहेचाळीस पॉईंट शून्य आठ चौ सेमी हे एकूण पृष्ठफळ वृत्तचित्तीचं.
वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ एकशे शेहेचाळीस पॉईंट शून्य आठ चौरस सेमी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व आठवीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.